Welcome to the new vlog friends. Good morning. कारण की व्लॉग दुपार दुपार किंवा सकाळपर्यंत आलेला असेल.
ए धर रे.
आता जस्ट आपण बाहेर चाललो आहे, ते पण मूवीसाठी. रात्री ही कालच्या रात्रीची बात चालू आहे. गुड्डीला मूवी बघायचा होता मुंजा, तर आपण आता रात्री चाललो आहे. गुड्डी, मी, पूजा, बुग्गू आणि सोनी. स्कूटीनी पण जायचं आणि प्लस रिक्षाने पण.
कुठे चालू? अच्छा, एक दोघ जण.
दोघं जण स्कूटीनी, दोघं जण रिक्षाने. बुग्गूनी मध्येच केले वॉशरूम फ्रेंड्स. पूजा आता तिला क्लीन करायला घेऊन गेली आहे. बरं आहे की ते मूवीला जाण्याच्या अगोदरच केलं, नाही तर मूवीला जाऊन मग तिथे हे सगळं करायला वेळ गेला असता त्याच्यामध्ये.
आता पण जातोय वेळ.
We are here outside the mall. कसं केलं ना हे लाइटिंग शो बघा ना फ्रेंड्स.
बघ ना. हो, माझा फोटो काढतो का?
आपण जस्ट तिकीट, आपण जस्ट पोहोचलोय फ्रेंड्स थिएटरमध्ये, असं सॉरी मॉलमध्ये. आता इथून वरतून जाऊन आपल्याला तिकीट्स वगैरे करायचे. 11:16 झालेत ऑलरेडी. मूवीचा टाइम निघून गेलाय. रात्रीचं चालू असेल का रे परत लाइटिंगचं हे?
असे.
असेल तर बरंच आहे. फ्रेंड्स, आपण आलोय मॉलमध्ये. आता मला तर वाटतं ते मूवीच्या सीधा लास्ट फ्लोअरवरती आहे ना. डायरेक्ट लिफ्ट पकडून मूवीला जाऊ डायरेक्ट.
लास्ट लास्ट.
वरती आपला आयनॉक्स असतेच आपलं. कोणत्याही गोष्टीमध्ये धावपळ थोडीफार असतेच.
किती वाटेल ना?
ॲक्च्युअलमध्ये एवढा मोठा आकाश पाळणा असल्यावरती खूप भीती वाटेल.
ओपन करा सांग. थोडं काय चॉकलेट.
ते संपलेलं आहे रॅपर आहे. आहे जे आपल्या पुढे आहेत, ते पण ॲक्च्युली मुंजाचंच तिकीट काढतात आहे आणि तिकीट्स अवेलेबल आहेत. नमस्कार. मुंजाचे तिकीट भेटेल का आता?
ही वाले, ही वाले.
हे घेऊ, सी वाला रो घेऊ. हिरो आहे हिरो. तिकीट्स फ्रेंड आपल्याला ऑनलाईनच भेटणार आहे, म्हणजे व्हॉट्सअप किंवा टेक्स्ट मेसेजवरती. बरं आहे, म्हणजे पेपर नाही त्यामध्ये प्रिंट होणार.
Sir, ticket.
अच्छा, तिकीट. अच्छा, तुम्हाला दाखवायचं का? कोणती लिंक क्लिक करायची?
लिंक मधातले येणार आहे का?
हो, येतात ते सगळे. वेट करू थोडासा. मूवी मिस होईल, बट ठीक आहे, चालेल. बट कधी कधी स्टार्टिंग मिस नसते करायची भूताच्या पिक्चरची. आले ते पण आले. पूजा, बुब्बू पण आले. पूजा, लवकर यार. व्हेरी गुड, शाबाश. या लवकर, शाबाश. अरे इथे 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 इथे, अरे इथे. आणि आता पटपट जाऊ, सीट वगैरे पकडू आणि बसू मूवी बघायला. स्क्रीन नंबर 4. हे स्टार्ट झालं पिक्चर आता, लवकर या. जय. चला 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 चला, एकदम वेळेत पोहोचलो, एकदम वेळेत. मुंजा तर आत्ताच स्टार्ट होतोय. अरे, मूवी तर आत्ताशी स्टार्ट झालाय.
हा ना, उगाच धावपळ झाली.
फिर उसके मंगेतर के खाने में चूहे का जहर पिला दिया तो बच गया ना वो माकड़ तोंड्या।
11:37 वाजता मूवी चालू झालाय.
हमेशा हमेशा के लिए मेरी हो जाएगी।
सगळ्यांनी स्नॅप रेडी ठेवले पिक्चरचं नाव घेण्यासाठी.
पूजा, मूवीपेक्षा म्हणजे आता इंटरवल झालाय, ते साऊंड इफेक्ट जास्त मॅटर करतात. हा, ते सीनचं एवढं काय नाही वाटत आहे, पण जे जे ऑडिओज टाकलेत ना ते एकदम डेंजरस आहे ट्रान्झिशनला वगैरे.
वापस लागेल.
हा चला, थिएटरचा ॲम्बियन्स. जस्ट आपण काहीतरी बाहेर जाऊन पाणी, पॉपकॉर्न किंवा काहीतरी स्नॅक्स घेऊन येऊ. चांगलं आहे, मोठं थिएटर आहे, मस्त आहे, ॲम्बियन्स चांगला आहे. स्पेस चांगला आहे. ते पुढची नॉर्मलवाली घेतली आपण, ती पण एकदम रिक्लाइन होते पाठी. त्या तिथे प्ले एरिया पण आहे लहान पोरांसाठी. अरे वा, अरे वा, कोणतरी लहान पोरगा खेळणार. हे वा, अरे वा, परत हे वा, अरे वा, स्लेट, बीन बॅग्स आहेत आतमध्ये, काय काय टॉईज आहेत. अरे डॉली, छोटीशी डॉली, छोटीशी डॉली पाहिजे? नको. काय काय गेम्स आहेत. परत बीन बॅग्स ह्याच्या आतमधून, जा ह्याच्या आतमधून. हा. खेळणार नाही, घाबरणार या सगळ्या ठिकाणी स्टार्टिंगला. आपला परत कधी या थिएटरमध्ये आलो तर बघू. आता रात्र झाली आहे तर नाही जास्त खेळू शकत. अरे किती सगळे बॉल्स, किती सगळे खेळायचे नको. चल आपण पटपट काहीतरी खायला घेऊन येतो, मूवी स्टार्ट होईल. ही बुक रिटर्न ठेवून देऊ. बुकू घेऊन चालली होती, माझं पण लक्ष नाही. काय बेटा, काय काय इथं खायचं प्यायचं काउंटर. पॉपकॉर्न खाणार आहे, पेप्सी पण पिणार आहे, समोसा पण खाणार आहे. ओके, मग फक्त पॉपकॉर्न आणि पेप्सी. कॉम्बोज मध्ये नाही आपल्याकडे.
कॉम्बो रेग्युलर मध्ये कॉम्बो आहे, मीडियम मध्ये आणि कोक येईल.
सोबत जा.
बाबड्या चल चल, आपण जाऊ. हर्ष येतो नंतरच्या.
फ्रेंड्स, आपण जस्ट एवढंच घेतलंय, बट एवढाच कॉस्टिंग 620 पडतं. Thank you. Me nachos विचार केला तर त्याचं पण बेसिक 400 पासून स्टार्ट होत आहे. प्लस सगळ्यांची प्राइस रेंज ॲक्च्युअलमध्ये खूप हाय आहे.
Steven is my old friend. इसलिए फिल्म निकाल।
सर जी, इसका जीना ना एक राक्षस ने नाम कर रखा है। क्या हाल कर दिया बेचारे का।
अयो मुंचा।
ये ले कपड़े, किस गरीब के कपड़े, मेरे कपड़े।
सोबतच बुगू पण झोपून गेले. छान मूवी होता. वॉशरूमला जायचं.
वॉशरूमला जाऊन येते.
जावा लवकर जाऊन या पटपट. कसा होता मूवी? तुम्हाला कसा वाटला पिक्चर?
ओके.
काय रिव्ह्यू देऊ शकता?
ओके होता, म्हणजे असा वन टाइम वॉच ठीक आहे.
शेवटी शेवटी थोडासा हे वाटला ना, असं वाटलं थोडंसं लवकर संपलं पाहिजे.
हा, ते काय माझे डोळे सांगतात ना.
मूवी आता कुठे संपला? मूवीचा तर एक्सपिरियन्स छान होताच फ्रेंड्स सोबत. आपल्याला थिएटरचा आतमधला एक्सपिरियन्स पण चांगला होता. एवढंच की थोडंसं गरम व्हायला लागलं होतं. प्लस एक सर्व्हिस चांगली होती की फूड कोर्टवाल्यांकडून ऑर्डर घ्यायला स्वतः येत होते एंडिंगला, इंटरवलच्या नंतर. Yes, we enjoyed it, the movie and the theatre experience both. झुमर वगैरे बघ, खूप सारं एकदम I catching, attractive आहे सगळ्या गोष्टी. लाईट शो वगैरे जेवढं पण आपल्याला निघताना बघायचं होतं सगळं बंद झालंय. आईस्क्रीम वगैरे खाणं चालू आहे. त्यासोबत आपण चेंज वगैरे करून घेऊ. Good morning friends, it's the next day morning. आपण जस्ट सुप्रियाताईसोबत आलोय काही टेस्टिंगसाठी. तर here it is. निघालो फ्रेंड्स, आता होता ते सकाळचे 7:45. सकाळचं वातावरण तर चांगलंच होतं, पण सकाळचं ट्रॅफिक बघा इथे अनएक्सपेक्टेड. आता हे सुप्रिया माहिती होतं, पण ती तरी बोलली या बाजूने जाऊया. आणि ते पण एक कन्स्ट्रक्शन आहे चालू, त्यामुळे अरे ट्रॅफिकमध्ये फसलो आपण. बरं वाटलं असं सकाळचं बाहेर फिरून थोडंसं. आता बुकू पण उठली मामींसोबत आहे. असं सकाळचं निघालं पाहिजे बाहेर वॉक वीकसाठी, जॉगिंगसाठी. खूप दिवसांनी त्यात मी असं सकाळचं कुठंतरी बाहेर निघालो, थोडं चाललो फिरलो वगैरे. I felt better. Good morning Buggu, good morning. तू स्काय बघ. हा, फिरायला जायचं, स्कूटीवर जायचं, चला नंतर जाऊया. तुम्ही आत्ता सुटला ना झोपेतून. एक जस्ट सॅड न्यूज आहे फ्रेंड्स. दुपारपासून आपण भाव्याच्या हातातलं शोधतोय, ते काय भेटत नाही. तिचं ब्रासलेट पडलंय हातातलं.
जरा आयफोन दे ना. जरा दे ना.
नाही आहे याच्यात. तुझ्या व्हिडिओ बघितले मी.
जरा दे बघू.
रात्री आपण एकदा चेक केलं व्लॉग्स व्हिडिओमध्ये वगैरे होतं, बट सकाळपासून हातात नाही आहे. तर रोडवरती, घरामध्ये सगळीकडे चेक केलं.
कुठे गेलं बटू?
रात्रीची राईड होती बघा आमची मॉलच्या इथून. तुमच्या कॅबमध्ये जे फ्रंट सीटला बसले होते ना, तिथे एक आमची एक वस्तू पडली असं ब्रेसलेट टाईप, ते असेल तर बघा ना प्लीज, आम्हाला सापडत नाही.
बेटा नाही लक्षात येतं कुठे आहे ते.
सगळं कळतंय तेवढं बरं नाही कळत टकलीला.
पाडलं. कुठं हरवलं ते सगळं शोधणं वगैरे चालू आहे फ्रेंड्स. मामी सगळं बेड बीड काढून झाडू मारतात आहे.
मग ते काय कमी पैशाचं आहे का आजकाल? सोनं म्हणजे किती आहे, लेकराच्या हातातलं आहे ना गं.
आता तिने पाडलं असेल आता. एकदा जस्ट रात्री मॉलला आपण गेलो होतो तर
बघितलीस का तिच्या हातात किती
बाहेर असेल तर मॉलमध्ये असेल किंवा बाहेर रस्त्यात पडलं असेल. आता कारवाल्यांना पण फोन करून बघितलंय, बट त्यात काल फुल टी शर्ट घालून ठेवलेलं मॅमनी बाळाच्या हातात. टी शर्टमुळे व्लॉगमध्ये पण दिसून येत नाही व्हिडिओमध्ये की आज ह्यावाल्या व्लॉगमध्ये स्टार्टिंगला टी शर्ट इतका फुल घातलंय, जसं की थंडीमध्ये कुठे चाललोय, इग्लूमध्ये कुठेतरी, म्हणजे असं पॅसिफिक होतं अँटार्क्टिक ओशनमध्ये कुठेतरी चाललोय, ज्यामुळे लय थंडी वाजणार आहे म्हणून पूर्ण हाताचं टी शर्ट घातलंय बाळाला. ज्यांनी अरे काय सारखं हर्ष हर्ष हर्ष, ते कुठे आहे हातातलं? हा, आणि त्यात त्यात जसं समजून आलंय की असं असं ब्रेसलेट हरवलंय आणि शोधायला काढलंय सगळं काय, तशी लाईट गेली, म्हणजे एकदम परीक्षा टाईप. कुठे गेलं बेटा ब्रेसलेट तुझा? काय काय समस्या दिला पण हातातलं ब्रासलेट कुठे आहे? कुठं रोडवरती पण नाही पडलं असं. काय काय हा काय करू तिथे बसून? असंच कुठं कुठं पळत सुटते, काय काय करते. आता ती टॉर्च पकडली तर सगळ्याच गोष्टी चमकतील उगाच. परत एकदा झाडू मारून घेतलाय आणि छोट्या छोट्या कचऱ्यामध्ये चेक करणं चालू आहे.
शर्ट आणि
ते ग्रेवाला त्याच्यात चेक केलं नाहीये.
नाहीच आहे काय भेटतच नाही आहे तर ठीक आहे, आपण एकदा रात्री जमलं तर मॉलमध्ये एकदा बघून येऊ स्टाफला विचारून काही भेटते का क्लिनिंग प्रोसेसमध्ये वगैरे. काल रात्री म्हणजे आपल्याला एका दुसऱ्या ठिकाणी पण जायचं होतं आता, तर let's focus on that. काही झाल्यामुळे आपण होणाऱ्या गोष्टी तर आपण ज्या करायच्या त्या गोष्टी थांबवल्याला बरोबर नाही वाटत. कुठे जाते बेटा तू असं कुठे जाते? चला कुठे जाते तू? ओके ओके, तुला नाही माहिती खरंच कुठं आलो? कार पण आली आहे फ्रेंड्स, आपल्याला जायचं आहे तिकडे. It's around 6 आणि आपण निघतो. परत एकदा पूजानी भाव्याचे जे सकाळचे कपडे होते, दुपारचे कपडे होते, मामींनी, गुड्डी, सोनी वगैरे सगळ्यांनी शोधून मी पण बाहेर आणून बघितलं वगैरे, बट नाही.
काढताना वगैरे झटका बसतो बघ ते कडी अडकून, ते तसं होऊन कशाला तरी लागलं असेल ना.
आणि ही एक सिरियसली गोष्ट बघितली फ्रेंड्स, केव्हा जेव्हा असं काही होतं ना खरंच, किंवा काही सॅड असतं घरामध्ये किंवा असं काही गोष्ट हरवली आहे, अशा टायमाला हे असे खेळायला लागतात ना आणि असं खुश होतात ना, जसं की काहीतरी चांगलं चालू आहे. आणि मोस्टली तर मी डेथ सेरेमनीमध्ये म्हणजे ते नाही बोललं पाहिजे, पण तेव्हा बघितलंय लहान बाळाजवळ जास्तच खेळत असतात है ना, शांत नसतात बसत, खेळायला लागतात. तुमचे ब्रेसलेट मॉर्निंगमध्येच पडलं बेटी. आपल्याला थोडासा डाऊट कन्फर्म होत चाललाय फ्रेंड्स की ब्रासलेट ॲक्च्युली मॉलमध्येच पडलं. तर जमलं तर आपण रात्री जाऊ मॉलमध्ये, मिलेनियममध्ये, आणि तिथं स्टाफसोबत सिक्युरिटीसोबत कन्फर्म करू की असं काही आहे का भेटलेलं. अरे बाय, अरे बाय, अरे बा, कुठे गेलं ब्रासलेट तुझ्या? मिचक्या मारायला शिकले ते नवीन ते. आज काय अंगारकी संकष्टी ना, मग आज घेतात ना काही ना काहीतरी नवीन, म्हणजे चांगलं असतं ना आजचा दिवस. हा, मग आपण एक काम करू, तुझ्यासाठी जाऊन घेऊ छोटंसं हातामध्ये.
हे पागल आहेस काय?
ना आता पडलं तर हात थोडी मोकळा ठेवायचा म्हणजे.
जागा खाली थांब जरा, लक्ष अजून बाहेर.
हा, मग तू बस मग घरी, मी जाऊ मग.
हर्ष यार, तू नको ते हे करू नकोस हा.
21 ग्रॅम त्याचं मग ते.
हा, छोटंसंच काहीतरी, उगाच हात कसा तसंच मोकळा ठेवायचा मग. No worries, fine, will try to get more good bracelets. पुढे जाऊन हरवणार नाही याची काळजी घेऊ. कोणाला तरी खूप रडायला येतं फ्रेंड ओरडल्यावरती थोडंसं पण. हा, रड ना बेटा, रड, ऍक्टिंग चालू करा, रडा. हा, अरे बापरे, खूप ओरडला. अरे बापरे, डॅडा ओरडला. अरे अरे चावून. <laughs> रेंटलवरती 4 तास. ठीक आहे. हो हो, ठीक आहे.
तुमचा नंबर आहे का?
मेरी मंजिल है कहाँ, पापा कहते हैं बड़ा नाम. मजा करते, उगाच तिला मजा वाटते. पापा कहते. हॅलो बोल आजीला, आजीला बोल हॅलो.
तिची तब्येत बघ, तिला वेळेवर दे जेवण. बेटा, काय भाव्या, कशी आहे बेटा तू? काय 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 करते, काय काय?
घरला बसलो होतो फ्रेंड्स, तितक्यात थोडंसं ब्लिंक झालं का आपण एकदा मॉलमध्ये जाऊन चेक केलं पाहिजे की तिथं काय राहून गेलंय की नाही, कारण की असं वाटतंय मला जाऊन इन्क्वायरी करू. घरात सगळे डिस्कस करतात आहे की जर गोल्डचं काही हरवलं तर चांगलं असतं, अजून चांगलं होऊ शकतं पुढे जाऊन, आणि ते काय प्रॉब्लेम येणार असेल तर ते गोल्डवरती निघून जातं त्याच्यासोबत वगैरे, म्हणजे असं चालू आहे बोलणं.
सर्व दे. नसतं करायला मला मंगळसूत्रात टाकले असते.
पण इथे पूजांचं बघा काय पूजा
तरी एकदा जाऊन बघू आपण.
जाऊन बघा, जाऊन बघायचंच आहे because ते होतं जरा जरा होतं कॉस्टली, ते जरा नाही भरपूर. आणि that was first की भाव्यासाठी आपण काही तर शोधायचा प्रयत्न तर करेल, बट नाहीच भेटलं तर it's okay. आपण उद्या जाऊन भाव्यासाठी काही ना काहीतरी छोटंसं तरी हातातलं करू. हा बेकू, ठीक आहे ना, चालेल ना? जेवता जेवताच आपण एक छोटासा घास कोण खाणार आहे? छोटा घास, शाबाश. कितीच होतं तरी ब्रेसलेट?
35,000.
तर ते जरा जास्त, 3500चं असतं तर ठीक आहे, किंवा 5,000च्या आत असतं तर तरी ठीक नाही.
नाही, एक दोन ग्रॅमची घे 10-15 हजाराची आणि त्याचे चांगले वाहून तात्पुरतं.
कळी नाही आता.
कडी नाही, असं स्क्रू वाला कडी. ते तिकडं बघ तिने किती छान केलंय.
अरे वा,
या स्वतःच अलार्म पण लाव पडताना ते वाजवलं.
पडताना वाजलं.
लहान मुलांच्या ह्याला ना काहीतरी पाहिजेच यार, ते पडतं ना. नाही तर असतं ना कडीवाला स्क्रूवाला.
पण तरी तुला पाहिजे ना ब्रासलेट?
हां, ब्रासलेट नको?
माझं खरंच माझ्या डोक्याला ताप झालाय त्या गोष्टीचा.
लॅपटॉप की ब्रासलेट?
कर लवकर बाळा.
लॅपटॉप.
ते ब्रेसलेट होत ते.
लॅपटॉप होत आहे. ऍक्टर ए ऍक्टर. मी मॉलमध्ये जाऊन येऊ का? पण तुला काय प्रॉब्लेम आहे? अरे हे काय ना वेगळंच शिकली, डोक्या बिक्याला हात लावून बोलते नको. मी लगेच जाऊन येतो, ठीक आहे? जाऊ मी, चल बाय. 12:30, 12:30, 12:25. पूजा,
हा.
थोडंसं म्हणायला लागतंय ना ते 35,000.
थोडस थोडस लागतंय ना बनवणार, त्याच्या मागे पण तिचे ते पहिलेवाले हे होते.
राईट.
पहिलेवाले ते होते. ते कधीपासून, ते 12 दिवसाचे, एक महिन्याचे होते तेव्हापासून.
थोडंसं बट आपणच खचलो तर मग पुढचं काय? म्हणून स्टेबल राहू. 12:30 होऊन गेलेत, बट हे बघ, इकडे फक्त एक स्ट्रीट लाईट आहे. इकडचा पण एरियाची, इकडच्या पण एरियाची लाईट गेली आहे, आपल्या पण आणि पुढच्या पण. What a coincidence, but we'll have to go. मॉलच्या बाहेर तर पोहोचलोय फ्रेंड्स आपण. आता बघू आपल्याला एंट्री पहिली बात तर देतात आहे की नाही. आतमध्ये तर आलो आपण. आहे, आहे, आहे. आता आपल्याला बस थर्ड फ्लोअरवरती जायचं एकदा. पहिले तर आपण सिक्युरिटीला भेटू, प्लस सिक्युरिटीला भेटल्यानंतर कोणत्या तरी व्हॉलेंटिअरला तरी पकडू की लिफ्टवाल्यांशी तरी कॉन्टॅक्ट करा किंवा मेन हबशी तुमच्या कॉन्टॅक्ट करा आणि बघा काही भेटलंय का. लिफ्टने जाऊ, because काल आपण लिफ्टने आलेलो. तर जर लिफ्टमॅन असेल आतमध्ये तर आपण त्यांच्याशी पण एकदा बोलून बघू. अगर कुछ गुम जाता है तो वो अगर मतलब जाता है तो वॉलेंटियर के पास या फिर कमांड सेंटर. हाँ, कमांड सेंटर, कमांड सेंटर. तो एक बार इनसे भी कंफर्म कर लेता हूँ. सर, ते एकदा प्लीज आतमध्ये कन्फर्म करता का? कारण की ना माझा काल ॲक्च्युली नाईट शोला आलेलो ना आपण, तर लेट शोला आलेलो. जाताना माझा बेबी आहे, त्या 1.5 वर्षाचं, तिच्या हातातलं ब्रासलेट गोल्डचं होतं, ते पडलं होतं इथे. तर एकदा प्लीज कोणाशी तरी कन्फर्म करता का? इथे किंवा लिफ्टमध्ये, दोघांमधून एका ठिकाणी पडले. कारण नाहीच भेटलं फ्रेंड्स. ॲक्च्युली खूप सपोर्ट भेटला. आपण कमांड सेंटरमध्ये गेलो, परत PVRच्या मॅनेजरसोबत त्यांनी चेक वगैरे केलं सगळं, काय लॉस्ट अँड फाउंड, परत स्टाफसोबत पण बोलणं आणि मग एक व्हॉलेंटियर मला प्रॉपर डायरेक्ट पण करायला येतं ते बाहेरपर्यंत सोडायला, तर नाही भेटलं. They tried their best, थोडा वेळ गेला इथे, बट नाही काय भेटलं. एवढंच की थोडंसं पूजाला समजावं लागेल. तुमचं नाव सर? निखिल. निखिल. फ्रेंड्स, निखिल सरांनी ॲक्च्युली खूप हेल्प केली. त्यांनी आपल्याला नाही नाही त्या ठिकाणी गेले, त्यांनी त्यांच्या मॅनेजरशी, ह्यांच्याशी, सगळ्यांशी बोलणं केलं आणि खरंच खूप बरं वाटलं सर, तुम्ही इतकं हेल्प केलं त्यासाठी. Really thanks. नाही सर, रिअली.
तर he tried his best friends, खूप ट्राय केलं त्यांनी, बट जर एखादी गोष्ट हरवते आणि ती नाहीच भेटणार आहे तर ते पण काय करू शकतात. झालं की मी निघालो तिथून, सुप्रियाताईंनी मला फोन केला की इथं असा असा सीन झाला आहे की आपल्या जवळपास जिथून टर्निंग येते आतमध्ये, तिथे काल थोडाफार सीन झालाय, कोयता विता हे ते सगळं. तर थोडंसं मला पण घाबरायला झालं, वाटलं की पटपट पटपट घरी जाऊ, म्हणून आलो पटपट घरी. बेअर करू and will try to create more bracelets.
यार नो हर्ष, बेअर काय करायचं यार, मला तर पर्स आवरताना मुश्किल झालं.
Same year तुझा बट. तर येस, आता उद्या बघू एखाद दोन दिवसात भाव्यासाठी काय छोटा वगैरे घेऊ. हात नको असं करा.
एका दोन दिवस थांब जरा, थोडे दिवस.
करू, अजून करू. भाव्या आहे आपल्यासोबत, आम्ही दोघं आहेत व्यवस्थित. Will try to create more good things. Okay, तर इतका वेळ दिला फ्रेंड्स आजचा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye. आणि सॉन्ग ऑफ the day बोलायला गेलं तर आजचं एवढं, इतनी शक्ती हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रस्ते पे हमसे भूल कर भी, भूल कर भी वही भूल वाली लाइन सोडून देऊ, बट इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. Okay, bye friends, thanks a lot and really thanks friends. खूप सारे सपोर्ट दिसून येतात कमेंटवरती जेव्हा कोणी निगेटिव्ह कमेंट करतं. Thanks a lot मनापासून त्या सर्वांना. Really thanks, heartily thanks. Have a great day.